येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 4 चे उमेदवार वकील मेंबर आणि नसीमा अन्सारी यांच्या प्रचारार्थ संकेत दराडे यांनी घेतल्या मतदारांच्या भेटी. दराडे कुटुंबियांनी येवला शहर आणि परिसरातील नागरिकांना दिलेल्या सुविधा जसे शिक्षण, आरोग्य आणि आमदारकीच्या माध्यमातून केलेले विकास कामे, आमदार नरेंद्रजी दराडे आणि किशोरजी दराडे यांनी केलेले मतदारसंघातील विकास कामे तब्बल 200 कोटीच्या लगभग यांनी हे विकास कामे केलेले आहेत. आणि एकनाथरावजी शिंदे शिवसेना गटातर्फे यांनी नगराध्यक्षपदासाठी रुपेश लक्ष्मण दराडे यांनी उमेदवारी घेतलेली आहेत. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 4मधून वकील मेंबर आणि नसीमा अन्सारी मॅडम यांनी उमेदवारी घेतलेली आहे. त्यांच्या प्रचारार्थ संकेत दराडे यांनी प्रभागातील मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यामुळे नागरिकांनी त्यांना त्यांनी केलेल्या विकास कामाची पावती नक्की देणार आणि पुढील विकास कामे करण्यासाठी येवला शहर सुंदर आणि स्वच्छ, त्याचप्रमाणे शैक्षणिक, आरोग्य, रोजगार या सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पुन्हा एकदा नगराध्यक्षपदासाठी संधी देणार असे आश्वासन दिले असले तरी त्यांनी नागरिकांच्या गाठीभेटी करणं सोडलेलं नाहीत. ते गल्ली बोळ आणि घरापर्यंत पोहोचत त्यांच्या समस्या जाणून घेऊन समस्यांचं निवारण करण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि करतही आहेत. आणि ज्या समस्या काही ज्या प्रलंबित असल्या तरी त्या सर्वोपरी सोडवण्यासाठी ते कटिबद्ध राहणार असेही त्यांनी नागरिकांशी संवाद साधताना बोलून दाखविले. तरी वार्ड प्रभाग क्रमांक 4मधून उभे असलेले उमेदवार वकील मेंबर आणि नसीमा अन्सारी यांच्याबद्दल नागरिकांच्या भावना आम्ही लवकरच जाणून घेऊन आपल्यापर्यंत प्रतिक्रिया त्यांच्या पोहोचवण्याचा प्रयास करू. धन्यवाद. Police times news 24साठी काजी सलीम, येवला.